नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आपण बोलणार आहोत ते आज आपणाला आर टी ओची तीन पत्र आलेले आहेत आणि येडा बनून पेडा खाणारे आर टी ओ अधिकारी आणि उद्याच्याला या परवा या कामात आळस करणारे आर टी ओ अधिकारी आणि जनतेला कुणी काही पत्रव्यवहार करत असेल तर त्यांना टाळाटाळीनं उत्तर देणाऱ्या आर टी ओंची आज आपणाला ही तीन पत्र आलेली आहेत. आणि आता मग ही आपण पत्र बघूया, कुठल्या कुठल्या येडपाटपणानं आर टी ओ अधिकाऱ्यांनी येड्याचं सोंग घेऊन पेढं खाणाऱ्या अधिकाऱ्यांनी ही कशी पत्र दिलेत आणि काय दिलेत ते वाचूया. तर एक आपणाला नागपूर ग्रामीणचं एक पत्र आहे, नागपूर आर टी ओ ग्रामीण यांचं एक पत्र आहे आणि दुसरं पत्र आहे ते सिंधुदुर्ग आणि मग तिसरं पत्र जे आहे आपणाला ते येडपाट अधिकारी अंधेरी आर टी ओचं आहे, हे अंधेरी आर टी ओचं आहे पत्र. तर आता ह्यांनी काय उत्तरं दिलेत आणि कायही केलेत, माहिती देताना कुठलीही मेहनत करायला नको, कुठलंही काहीही नको आणि मग कसं तरी पळवून लावायचं, अर्ज आला आहे म्हणून आपण कसं काय जनतेला फसवतात आणि उद्या या म्हणतात, हे त्यांचे राजरोसपणे धंदे आहेत. परंतु ह्याच अधिकाऱ्यांच्याकडे कोण जर पेपर घेऊन गेलं ना तर लगेच त्याचं काम करतात आणि काम करताना मग त्यांचा झोल हा त्याच्यात मोठा होत असतो. तर आता एक आपण सिंधुदुर्गचं पत्र वाचूया, सिंधुदुर्गचंच पत्र वाचूया आपण अगोदरी. तर ह्या पत्रात ते काय म्हणतेत आपण आता बघूया. सिंधुदुर्गच्या आर टी ओचं पत्र आता आपण वाचूया. आता हे बघा, त्यांचं पत्र आहे सिंधुदुर्ग आर टी ओचं. तर आपण त्यांना माहिती मागितलेली होती की आपल्या कार्यालयात आपल्या कार्यालयात मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या रिक्षा, टॅक्सी, शाळेची वाहने, बसची आकडेवारी आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत जेवढी वाहनं येतात त्यांची तुमच्या दप्तरी असलेली वाहनांची संख्यांची आकडेवारी वर्गवारीनुसार द्यावी. म्हणजे रिक्षा किती आहे, टॅक्सी किती आहे, ट्रक किती आहेत, जे तुमच्याकडं माहिती आहे ती. आणि दुसरं आपण ही त्याच्यात त्यांनाही केलं, आता स्क्रॅपिंग ॲक्ट लागू झालेलाच आहे, तर तुमच्याकडं वीस वर्ष पूर्ण झालेली म्हणजे कार्यालयात नोंद केली आणि तुमच्या कार्यक्षेत्रात वीस वर्ष पूर्ण झालेली वाहनं किती आहेत ही आपण आकडेवारी त्यांना मागितलेली होती. तर आता ह्या आर टी ओनी पत्र उत्तर काय दिलं आहे बघा, टाळाटाळ करण्यासाठी.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्ग यांनी माहिती. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्ग कार्यालयात असणाऱ्या अर्जाच्या अनुषंगाने आपण मागितलेली माहिती वेगळे कार्यालय अभिलेख जतन करत नाही, म्हणजे आमच्याकडे काय वेगळे वेगळे ठेवत नाहीत. तथापि याबाबतचे सर्व उपलब्ध असलेले कार्यालयीन अभिलेख माहिती अधिकार अधिनियम दोन अंतर्गत विहित शुल्क भरून पाहण्यासाठी उपलब्ध होईल. म्हणजे ह्यानी माणसांना कसं पळवायचं की तुम्हाला जर काही तपासायचं असेल तर आमच्या इकडे या. थोडक्यात असाच अर्थ आहे की तुम्ही फी भरा आणि सगळं रेकॉर्ड तपासा. मग हे काय पेरूच्या झाडावर बसून पेरू खातात का? लाचा खातात आणि उत्तरं ही असली देतात. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी सत्तर हजारापर्यंत लाच घेऊन जातो. प्रत्येक डेस्कला पंचवीस तीस हजार रुपये जमा होतात. जो कोण तिकडे कुठल्या बी कामाला येऊन द्या की पैसे खाल्ल्याशिवाय त्यांचा कागद हलत नाहीत आणि हे शासनाच्या आदेशाचं उल्लंघन करतात आणि मग बेदरकारपणे कामं करतात. ह्यांचे घोटाळे उघडे पडतील आणि ह्यांना काम करायला नको याचा अर्थ स्पष्ट आहे की ह्यांनी हे उडवा उडवीचं उत्तर दिलेलं आहे. परंतु त्यांना ही माहिती द्यावीच लागेल. त्यांच्याकडून माहिती आपण वेगळा मार्ग पत्करून माहिती काढू, अपील करू किंवा अन्य दुसरा मार्ग, त्याच्यावर अनेक मार्ग असतात आणि दिशाभूल करतात हे जनतेची. कुणी अर्ज केला तर उगाच काहीतरी उत्तर द्यायचं आणि ह्यांची पळवापळवी करायची. तर आता आपण दुसरं पत्र बघूया अंधेरी पश्चिमचं. हे बघा, आता ह्याच धर्तीवरती आपण त्यांना एक प्रश माहिती मागितलेली होती की एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत तुमच्या कार्यालयानं जी काही तुमची वायुवेग पथकं आहेत, दक्षता पथकं आहेत, ही वाहनं तपासतात आणि वाहनं तपासल्यानंतर जी काही दोषी वाहनं असतात त्यांचं काही ई चलन भरलं जातं किंवा काही दंडात्मक कारवाई करूनसुद्धा ती वाहनं सोडली जातात. पण दोषी वाहनं अटकून ठेवलेली असतात आणि किती माहिती तुमच्याकडे वाहनं अशी ही करून ठेवलेली आहेत तर त्यांची आपण माहिती द्यावावी वर्गवारीनुसार. समजा तुम्ही काय ट्रक पकडलेत, रिक्षा पकडलेत, टॅक्सी पकडलेत, टेम्पो पकडलेत, तर अंधेरी आर टी ओनंही हे मस्तपैकी उत्तर दिलं आहे बघा. आता काय त्यांना आता बोलण्यापेक्षा तुम्हीच आता वाचा. आता हे काय म्हणतात, कधीपासनं पकडलेत? अरे बाबा, कधीपासनं तुमच्या कार्यालयात तुम्ही पकडून आणलेली वाहनं ते सडलेत का काय झालेत, किती वाहनं आहेत, त्याला कालावधीचं काय आहे, तो एकतीस मार्चपर्यंत तुमच्या ताब्यात किती आहेत, ही वाहनाची आपण त्यांना माहिती मागितलेली होती आणि हे आणि ही उडवा उडवीचं उत्तर हे दिलेलं आहे. आणि हे असं बघा, हे ही उत्तर आहे त्यांची. आता तुम्हीच वाचा, ह्यांना काय बोलून काहीसुद्धा उपयोग नाही, कारण हे ह्यांच्या एका विशिष्ट ढा ढाच्यात वावरत असतात आणि जनतेला मात्र बनवत असतात. तर आता हा एक आपणाला आहे सिंधुदुर्गचा. सिंधुदुर्गचं बी आज पत्र आपणाला आलेलं आहे, तीन पत्र आहेत. ह्यांना आपण मागितलेलं होतं की मूळ नोंदणी दिनांकापासून तुमच्या कार्यालयात जी काय माहिती आहे, वाहनं आहेत, त्यापैकी पंधरा वर्ष पूर्ण झालेली वाहनं किती आहेत आणि वीस वर्ष पूर्ण झालेली वाहनं वर्गवारीनुसार मागितलेली होती. आता स्क्रॅपिंग ॲक्ट हा झालेला आहे, मग पंधरा वर्षाच्या पुढच्या सगळ्या रिक्षा टॅक्सी ह्या भंगारातच काढणार आहे सरकार. पण हे काढताना शासनाला गोरगरिबांना त्रास होऊ नये अशा पद्धतीनं कायदा व्हावा त्यासाठी ही माहिती संकलित करायची चाललेली आहे. आणि हे मात्र राजे महाराज एकतर्फी कायदा लावून गोरगरिबांचं वाटोळं करणार आहेत लाचखाऊ अधिकारी. आणि दुसरं आपण बी तसंच वीस वर्षाची वाहनं किती आहेत, आता सर्वसाधारणपणे सर्वांना विषय हा लक्षात आलेलाच असेल. वीस वर्षाच्या पुढची जी स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये वाहनं जाणार आहेत, आता तर आर आर टी ओना प्रत्येक आर टी ओला चार पाच चार पाच गाड्या मिळालेल्या आहेत आणि मग हे झोल करत राहणार, तुझी वीस वर्षाची गाडी आहे लाव इकडं रस्त्यावर चालवायची नाही, आणि झोल करणं आता ह्यांचा तो धंदा होईल. आणि असं होऊ नये म्हणून डेटा बनवून त्याला एक योजना बनवून टप्प्याटप्प्यानं ही वाहनं स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये घालवता येतील. तर हे बी काय म्हणतेस, आमच्या सिंधुदुर्ग कार्यालयात आपल्या अर्जाच्या अनुषंगाने आपण मागितलेल्या माहितीबाबत वेगळे कार्यालय आम्ही रेकॉर्ड ठेवत नाही. अरे रेकॉर्ड कोणी तुम्हाला ठेवायला सांगितले किंवा सरकारनं सुद्धा ठेवायला सांगितलेलं नाही. तुमच्याकडं जी माहिती आहे ही काय दुसऱ्या कार्यालयातून तुम्हाला माहिती मागितलेलीच नाही आणि जी माहिती आहे ती तुम्ही देणं बंद देणं गरजेचं असतंय. जनहितासाठी ही माहिती मागितलेली आहे आणि हेच आर टी ओ अधिकारी अशी उडवाउडवीची उत्तरं हे देतात. म्हणजे आज ह्या तीन कार्यालयातले येडपाट अधिकाऱ्यांनी, येडपाट लोकांनी राजाराम बापू पाटील रिक्षा संघटनेच्या अध्यक्षाला येडेपणानं उत्तरं दिलेली आहेत, परंतु ही त्यांना माहिती ही द्यावीच लागेल. आपण वेगळ्या दृष्टीनं हे का माहिती त्यांच्याकडं मागितलेली आहे आणि ती त्यांच्याकडं कुठल्याही परिस्थितीत माहिती ही काढूच. तर आता प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर बी करत राहा. एका सिस्टमवरती, वाहतूक व्यवस्थेवरती ह्याच्यातून तुम्हाला मार्गदर्शनपर जे वस्तुस्थिती आहे ती सांगितली जाते, हे मात्र कोणी विसरू नका. रिक्षा टॅक्सीवाले तर तुम्ही जरूर व्हिडिओ ऐकत राहा. तुमच्या गाड्या पंधरा वर्षानं तुटणार आहेत बाबांनो, जर त्या योग्य रीतीनं जर सरकारनं तोडता तोडल्या तर तुम्हाला काहीतरी बेनिफिट मिळेल, नाहीतर तुम्ही आता स्वतः तुमच्या रिक्षा हातानं कापतायचा, हातानं तोडतायचा सोळा वर्षाचा, असा कुठलाही आदेश नाही. आणि मग तुम्ही लिहून देतायसा मी माझ्या मर्जीनुसार माझी रिक्षा तोडतोय. ही वस्तुस्थिती आहे आणि हेच रिक्षावाला स्वीकारत नाही. इथं लॉब्या आहेत, लुटारूंच्या लॉब्या असतात आणि आर टी ओ अधिकारी मात्र स्पष्ट त्यांना साथ देतात आणि पैसे कमवून जातात. त्यांना गोरगरिबाचं किंवा एखाद्या कायद्याविषयी काहीही पडलेलं नाही. तर आता ह्या तीन आर टी ओंची, येडपाट आर टी ओंची येडपाट लिहिलेली खाणं, जनतेला दिशाभूल करणारी दिलेली उत्तर आणि माहिती दडवून ठेवलेली आहे, हे मात्र सत्य असून ही तिन्ही पत्र आज आपल्याकडं मिळालेली आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.